विद्यार्थ्यांनी जल, जमीन, जंगलची कास धरीत पर्यावरण जपावे, मनजित सिंग शीख. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूल सुनगाव येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ता म्हणून बोलताना सलाईबन उपक्रमाची व तरुणाई फाउंडेशनची मनजित सिंग शीख यांनी विद्यार्थ्यांनी पर्यावरण जपत हिरवाई वाढवण्याची कास धरावी आणि अभ्यासासह पर्यावरण जपावे हे आपले मत व्यक्त केले. शाळेचे अध्यक्ष करीत असलेल्या प्रयत्नांचा विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्यावा, तसेच शाळेतील विद्यार्थी आणि तरुणाई फाउंडेशन यांनी एकत्रित काम करावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. शाळेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंग राजपूत यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी कटिबद्ध असल्याचे मनोगतात व्यक्त केले. यावेळी डॉक्टर कुलदीप सिंह यांनी शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी स्वर्गीय डोंगरसिंहजी राजपूत आदर्श शिक्षक पुरस्कार सुरू करण्याची घोषणा केली. तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये संविधान वर्ग सुरू करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. प्रजासत्ताक दिनाच्या या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थ्यांच्या साक्षीने ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक व देशभक्तीपर गीत व नृत्य सादर केले. यामध्ये प्रामुख्याने मुलींचा खूपच उत्साह व पुढाकार दिसला. सांस्कृतिक कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना स्वर्गीय देवीसिंहजी शेखावत अवॉर्ड फॉर एक्सलन्स, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार, स्वर्गीय दर्यावसिंहजी राजपूत इंग्रजी भाषा प्रोत्साहन पुरस्कार देण्यात आले. तसेच विविध विषयात यश मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मनजित सिंह यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. यावेळी मंचावर संस्थेचे स्थानिक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत, शाळेचे मुख्याध्यापक संजय इंगळे, सरपंच रामेश्वर अंबडकार, महादेवराव धुडे, प्रकाशसिंह राजपूत, पालक प्रतिनिधी बळीराम वंडाळे, विनोद अंदुरकर, अर्जुन ढके, अमोल चवटकार, सैनिक पंकज केदार, गजानन ताडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय इंगळे सर, संचालन घुटेकर मॅडम, आभार प्रदर्शन खवले मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले.
म्हणून आपण इथे Career and Rural Talent Development Centre सुरू केलं आहे. रुरल टॅलेंट म्हणजे असं नाहीये की रुरल लोकांमध्ये किंवा मुलांमध्ये टॅलेंट नाही, तर त्यांच्यात टॅलेंट आहेच, फक्त ते डेव्हलप होत नाहीये. आणि म्हणून ते रुरल टॅलेंट डेव्हलपमेंट सेंटर ठरवून आपण शाळेला मुख्य प्रवाहात आणणे आणि फक्त मुख्य प्रवाहात न आणता त्याला एक गुणवत्तापूर्ण शाळा बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी आता खूप काही बोलणार नाही, कारण आपल्याकडे प्रमुख वक्ते आलेले आहेत आणि त्यांचं काम राहिलं आहे अनेक वर्षांचं, त्यामुळे त्यांनी जास्त बोलणं आणि तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आपण काय
दाखवलेली आहे की माझी जी तरुण पिढी येणारी जी भविष्य आहे, देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, तो कशात गुंतलेला आहे?
कशात गुंतलेला आहे? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. कशात? बापरे, उत्तर तुम्हालाच माहित आहे. हे प्रश्न विचारला, उत्तर तुम्ही दिला. आता याच्यावरचा उपाय काय? उपाय कोण सांगणार?